नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
M P S C परिक्षेसाठी आलेल्या बारा जणांना कारनं उडवले. देशभरात हिट अँड रनची प्रकरणं दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. अशा घटनांवर कायदेशीर कारवाई केली जाते, मात्र त्यानंतरही अशा घटना कमी होण्याचं नाव घेत नाहीयेत. पण यात सर्वसामान्य लोकांना नाहक जीव गमवावा लागतोय. अशाच प्रकारच्या हिट अँड रनच्या घटनेचा एक व्हिडिओ समोर आलाय. पुण्यात शहरातील सदाशिव पेठ परिसरात भावे हायस्कूलजवळ चहा प्यायला आलेल्या एम पी एस सीच्या बारा विद्यार्थ्यांना एका कार चालकानं उडवल्याची घटना घडली आहे. ही धडक इतकी जोरदार होती की विद्यार्थी अक्षरशः चिरडले असून वेदनेनं ओरडताना दिसत आहेत. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. घटनेचा सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलाय. यामध्ये अपघात कसा घडला ते स्पष्ट दिसत आहे. याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला असून व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. पुण्यात स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी अनेक क्लास आहेत. इथं अनेक अभ्यासिका देखील आहेत. त्यामुळं अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगत इथं राज्यभरातील हजारो तरुण येतात. अपघात घडला त्या परिसरात अनेक अभ्यासिका आहेत. इथं मोठ्या प्रमाणात एम पी एस सीचा अभ्यास करणारे विद्यार्थी राहतात. याशिवाय बाजूला हायस्कूल देखील आहे. संध्याकाळची वेळ असल्यानं काही विद्यार्थी चहाच्या स्टॉलवर गेले होते. यावेळी तिथं आलेल्या भरधाव कारनं अनेकांना उडवलं. हा कार चालक दारू पिऊन कार चालवत होता हे समोर आलंय. दारू पिऊन कार चालवणाऱ्या ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. यातील जखमी विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. या अपघाताची थरकाप उडवणारी घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजात धस्स होईल.